सर्वात मोठा विषय हा आहे आणि आपल्याला हा पाहिजे होता, तो घडून आणला आमचे स्वराजदादा बोदिले साहेब, शिंदे साहेब यांनी कोण्याही माध्यमातून आलो, परंतु घडून आणला. आणि आजपर्यंत जी आपली ग्रुपवर चर्चा होती की हे असे ते तसे, आता हे सगळं सोडून द्या, चतुर्थ श्रेणी ही 2 ते 3 दिवसात मिळणार, साहेबांनी आपल्याला सांगितलं. हे गोष्ट तितकीच खरी आहे आणि तितकीच पक्की आहे. म्हणून विषय कसा असते का, आलू म्हणे कांद्याला कायले करतो माई बोंब, आलू म्हणे कांद्याला तू कायले करतो माई बोंब, अरे 8 दिवस घरी पडला का तुले फुटते बोंब. आता येतो गेले त्याचं येले, हा असा तो तसा, सगळं सगळं सोडून द्या. पण कोण्या भाजीपाल्याचं काही असो, आपण कायले गाव झोम, पण भाजीपाला कोणता असो प्रत्येकात आहे बोंब. आलू म्हणे कांद्याला तू किती वरवर करशील आणि बसवले का गरमी तसा पडत टाकते जागी सोडशील, अशी पोझिशन आहे. म्हणून आता सगळ्या अध्यक्ष महोदयाचं एक भाषण पद्धतशीर झालं पाहिजे रोजच. आणि त्याचा जो एकोपा आहे, ह्या एकोप्याला आपण एक सुंदर असं म्हणजे आपलं रोज इथं पब्लिसिटी दाखवली पाहिजे. आणि आता हा विषय सोडून द्या, कारण का दिवाळी जवळ आहे, जिल्हा परिषदची निवडणूक सुद्धा लागलेली आहे, तर सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा हे माहीत आहे, म्हणूनच त्यांनी आपल्याला पाठिंबा सुद्धा दिला. आणि आपल्या वर्धा जिल्ह्यातून गट कर्मचारी जे आहे त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला, दादाचं लेटर आहे. आणि आता मी आजपर्यंत इथे 6 कविता केल्या आहे या आंदोलनमध्ये. सातवी कविता सुद्धा मी इथे आता तुमच्या समोर म्हणतो आणि तुम्ही त्याला योग्य प्रतिसाद द्याल असं मला वाटते.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हॅलो, कवितेचं नाव आहे थोडं आमच्याकडे पहा, म्हणजे महसूल सेवकाकडे पहा. महसूल सेवक नाव दिले तुम्ही, आता आमचं ऐकून घ्या ना. अरे महसूल सेवक नाव दिले तुम्ही, आता आमचं ऐकून घ्या ना. सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमच्याकडे पहा ना. सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमच्याकडे पहा ना. आमच्या मागे खूप कामे लावले तुम्ही, कामाचा खूप बोजा. आमच्या मागे खूप कामे लावले तुम्ही, कामाचा खूप बोजा. अरे एकाकडे नऊ नऊ गाव, त्याचं नाव साजा. एकाकडे नऊ नऊ गाव, त्याचं नाव साजा. ह्या साजावरील परिस्थिती अरे आमची समजून घ्या ना. सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमचं समजून घ्या ना. सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमचं समजून घ्या ना. कोणत्याही अधिकाऱ्याने कामे सांगितल्यावर ते करावे लागते, कोणत्याही अधिकाऱ्याने कामे सांगितल्यावर ते करावे लागते. तुम्हाला असं वाटलं काय आमचं तुटपुंज्या मानधनावर भागते? तुम्हाला असं वाटलं काय आमचं तुटपुंज्या मानधनावर भागते? बरं महसूल मंत्री साहेब, एवढ्या पैशात तुम्ही तरी भागून दाखवा ना. बरं महसूल मंत्री साहेब, एवढ्या पैशावर तुम्ही तरी भागून दाखवा ना. अरे सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमच्याकडे पहा ना. सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमच्याकडे पहा ना. महसूल विभाग आहे, महसूल विभाग आहे तुमचा, तुमचीच आहे सत्ता. मंत्री महोदय साहेब, महसूल विभाग आहे तुमचा, तुमचीच आहे सत्ता. सगळे सगळे कामे करून सुद्धा आम्हाला मिळत नाही हो अजूनही प्रवास भत्ता. सगळे कामं करून सुद्धा आम्हाला मिळत नाही हो अजूनही प्रवास भत्ता. या सगळ्या गोष्टीची दखल तुम्ही घ्या ना. अरे सगळ्या विभागाचं भलं केलं राजू तुम्ही, थोडं आमचं ऐकून घ्या ना. सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमचं ऐकून घ्या ना.
ई पीक पाहणीपासून शिपाई वर्गापर्यंत कोणाकडून काम तरी होते काय? ई पीक पाहणी शिपाई वर्गापासून कोणाकडून काम तरी होते काय? आणि महसूल गोळा करायला आमच्या साजावर कोणी जाते काय? महसूल गोळा करायला आमच्या शिवाय साजावर कोणी जाते काय? असे कोणतेही कामे इथे येऊन आमचे पहा ना, असे कोणतेही कामे आहे आमचे इथे येऊन पहा ना. अरे सगळ्या विभागाचं भलं केलं ना राजू हो, थोडं आमच्याकडे पहा ना. सगळ्या विभागाचं भलं केलं राजू हो, थोडं आमच्याकडे पहा ना. गाव पातळीवर लक्ष वेधून घेणारा महसूल खात्याची जानकारी ठेवक, गाव पातळीवर महसूल जानकारी ठेवणारा महसूल खात्याची जानकारी ठेवक. आम्हाला तर नावही खूप शोभलं, आमचं नाव महसूल सेवक. आम्हाला तर नावही खूप शोभलं, आमचं नाव महसूल सेवक. बरं चांगलं झालं नाव बदलून चतुर्थ श्रेणी द्या ना. बरं चांगलं झालं नाव बदलून चतुर्थ श्रेणी द्या. अरे सगळ्या विभागाचं भलं केलं राजे हो, थोडं आमच्याकडे पहा ना. सगळ्या विभागाचं भलं केलं राजे हो, थोडं आमच्याकडे पहा ना. आंदोलन लागून साहेब आता, आंदोलन लागून साहेब आता 29 दिवस झाले. आंदोलन लागून साहेब आता 29 दिवस झाले. आणि एवढी दुश्मनी आमच्यासोबत तुम्ही भेटीला नाही आले. अरे एवढी दुश्मनी आमच्यासोबत तुम्ही भेटीला नाही आले. या ना आंदोलनस्थळी, आमची परिस्थिती समजून घ्या ना. या ना आंदोलनस्थळी, तुम्ही आमची परिस्थिती समजून घ्या ना. अरे बाबा, सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमच्याकडे तरी पहा ना. सगळ्या विभागाचं भलं केलं तुम्ही, थोडं आमच्याकडे तरी पहा ना. आंदोलनस्थळी आल्यावर आम्ही तुमचं स्वागत करू. आंदोलनस्थळी आल्यावर स्वागत तुमचं आम्ही, आंदोलनस्थळी आल्यावर स्वागत करू तुमचं. आंदोलनस्थळी आल्यावर स्वागत करू तुमचं. याला तुम्हाला थोडा उशीर झाला तरी ऐकून घेऊ ना, ऐकून घ्या ना तरी आमचं. याला जरी तुम्हाला उशीर झाला तरी ऐकून घ्या ना आमचं. असं नसेल येत लक्षात तर मोगलकालीन पुस्तक वाचून पहा ना. असं नसेल येत लक्षात तर मोगलकालीन पुस्तक वाचून पहा ना. अरे सगळ्या विभागाचं भलं केलं राजे हो, थोडं आमच्याकडे पहा ना. सगळ्या विभागाचं भलं केलं राजे हो, थोडं आमच्याकडे पहा ना. आणि मागची एक कविता होती, मी दोन तीन, म्हणजे त्यांचा खूप हे होता आग्रह की पुन्हा एकदा ती कविता म्हणशील. मी दोन तीन कडवे म्हणतो आणि मग आराम घेतो. की मी दीपक वानखेडे, मी दीपक वानखेडे, तालुका आष्टी, जिल्हा वर्ध्यातून बोलतो. मी दीपक वानखेडे, तालुका आष्टी, जिल्हा वर्ध्यातून बोलतो. आणि काय आहे महसूल सेवकाची परिस्थिती याच्यावर रास बोलतो. काय आहे महसूल सेवकाची परिस्थिती याच्यावर रास बोलतो. की पहिल्यांदा आम्ही सांगतो तुम्हाला क्लिअर क्लिअर, आणि आम्ही हा महसूल खात्याचे भल्ले मोठे प्लेअर. पहिल्यांदा आम्ही सांगतो तुम्हाला क्लिअर क्लिअर, आम्ही हा महसूल खात्याचे भल्ले मोठे प्लेअर. अरे मोठ्या मोठ्या योजना आमच्या मोरं कोड, मोठ्या मोठ्या योजना आमच्या मोरं कोड. नवीन योजना देताना तुम्ही द्या, आम्हीच करू बोर्ड. नवीन योजना देताना तुम्ही द्या, आम्हीच करू बोर्ड. बरं, मंत्री महोदय साहेब, तुम्ही ज्या नवीन योजना देताना त्याच्यावर आम्हाला कोणताच नाही डाऊट. मंत्री महोदय साहेब, तुम्ही आम्हाला ज्या नवीन योजना देतात ना त्याच्यावर आम्हाला कोणताच नाही डाऊट. अरे आम्ही राजे हो तहसील लेवलचे लय कामं केले ना, पण चतुर्थ श्रेणी नाही म्हणून झालो आहोत. चतुर्थ श्रेणी नाही म्हणून झालो आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.